मला जरा बाहेर काम होतं, त्यासाठी मी चालले. तर आधीला म्हटलं तू पण सोबत चल, म्हणजे कसं एकाला दुसरं सोबत असेल तर बरं पडतं. तर तो येतोय, पण काय झालं, वॉचमॅनला गाडी साफ करायला सांगितली होती आतून, बाहेरून तर करतोच पण आतून. तर मी म्हटलं मी जरा पुढे जाऊन बघते त्यांनी साफ केलं आहे की नाही. तर हे बघा गाडीवर नाही असे डाग पडले ते सीटवरती, पावसाळ्यात पडले होते, पण ते काय निघाले नाहीत. मला वाटते साफ कसं केलं आहे किंवा केलं असेल तर ते निघालं नाही. तर म्हटलं मी जरा चेक करते कसं पुसलं आहे काय. तर खालचं तर मला व्यवस्थित वाटतंय. हे बघा, हे सगळं काढून त्याने चकाचक केलं आहे असं वाटतंय तरी, पण हे सीटचं जे आहे ना, हे बघा, हे डाग पडले तसे, ते काय निघालेले नाहीत.
संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि काय होतं ना, आजकाल दिवस छोटा आणि रात्र मोठी झाली आहे, त्यामुळे अंधार पण लवकरच होतो. 6:15 6:30पर्यंत तर अंधार होऊन जातो. आणि माझं असं होतं की अंधार पडायच्या आधी मला रिटर्न यायचं होतं. उगाचच अंधारात गाडी वगैरे चालवायला, ड्रायव्हिंग करायला म्हणजे टाळते मी. जवळपास कुठे जायचं असेल तर स्कूटीच वापरते, पण जेव्हा हायवेला जायची वेळ येते ना, तर मग मी ती रिस्क घेत नाही. का बऱ्याचदा आपण काय होतं ना, जास्त म्हणजे कधी कधी रिस्क घेतो असं मला वाटतं. तर बघा आता थोडासा अंधार व्हायला आलंच आहे आणि मला येताना अंधार झालाच. तर हा नेक्स्ट डे आहे. सकाळी मी वॉकिंगसाठी आले, आधीला स्कूलमध्ये सोडलं आणि जेव्हा स्कूल असतं ना तेव्हा रुटीन एकदम व्यवस्थित होतं, पण सुट्टीच्या दिवशी थोडंसं बिघडतं. बरेच लोकं सकाळी गार्डनमध्ये असतात वॉकिंगसाठी, इथे बघू शकता. दररोज लोकं खूप लांबून लांबून येतात, पण आम्हाला ते गार्डन समोरच आहे अगदी. आणि गार्डनमध्ये दररोज सकाळी 6 ते 7 फ्रीमध्ये योगा देखील शिकवला जातो. जेंट्स लेडीज सगळे एकत्रच करतात. इथे बघा आता त्यांचं पॅकअप होतं आहे. 7:10 झाले असतील तर तेव्हा त्यांचं 7 वाजता संपून जातं. तर बरेच लोकं असतात थंडीमध्ये. मलाही यावंसं वाटतं, पण नेमका माझा तो टाईम आधीला टिफिन बनवण्याचा आहे. 6 ते 7मध्ये मला टिफिन बनवावा लागतो, म्हणून होत नाही यायला. तर जेव्हा आपण वॉकिंगला जाते ना, सकाळी सकाळीच भाजी घेऊन येते. आमच्या खालीच भाजीवाला पण आहे, एक शॉप आहे. तर सकाळी सकाळी गेलं ना तर फ्रेश भाज्या मिळतात, पण हेच तुम्ही जर संध्याकाळी गेलात तर मग भाज्या उरलेल्या असतात किंवा मग खूप कमी असतात. तर मी कोथिंबीरीची 2 जुडी घेऊन आले आणि एक शेपूची आणली. आणि जवळपास हे सगळं साफ करता करता मला तासभर लागला. तर शेपू तर म्हटलं आता साफ करून ठेवूया, उद्या करेन. आज मला करायची आहे कोथिंबीर वडी. कोथिंबीर अजून इतकी स्वस्त झाली नाही, 25 रुपयाला होती, म्हणजे 30ला म्हटलं, पण 2 घेतल्यानंतर मग 25ला दिल्या. आणि हे सगळं बघा पसारा भाज्या साफ केल्यानंतर तर टीव्हीवरती लागलं होतं श्रीकृष्णा. लहानपणी न चुकता या सिरियल्स पाहिल्या जायच्या, तुम्ही पण नक्कीच पाहिल्या असतील. तर ते बघत बघतच मी सगळ्या भाज्या साफ केल्या, मग ते सगळा पसारा होता तो आवरला आणि आता कोथिंबीर वडी करायला घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली, कट करून घेतली आणि त्याच्यात डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घातलेलं आहे, लाल चटणी पावडर, जिरं, ओवा, हळद, मीठ, त्यासोबतच थोडंसं लसूण आणि हिरवी मिरची पण थोडीशी मी घातलेली आहे. माझं ते पेस्ट करून ठेवलेलीच असते, तर ती ॲड केली आणि हे सगळं मळून घेतलेलं आहे. पाणी ॲड करायचं नाही, कोथिंबीर जितकी आहे ना तितक्यातच म्हणजे पीठ मळून घ्यायचं. आणि त्यानंतर मी ह्या वड्या उकडायला ठेवल्या होत्या. तर पातेलं घेतलं, त्याच्यात त्या ठेवून हाय फ्लेमवरती 20 ते 25 मिनिट यांना छान उकडून घेतलं आणि भरपूर झाल्या होत्या. नेक्स्ट डेसाठी पण मी थोड्याशा ठेवल्या. तर आता 20 ते 25 मिनिटानंतर बघा छान असं वाफवून घेतलेले आहेत. आणि मला डाऊट होता की वरती जी ठेवलेली आहे ना ती चिकटेल की काय, पण नाही चिकटली. आणि छान अशा थंड झाल्यानंतर मी डीप फ्राय करून घेतल्या. शॅलो फ्राय पण आपण करू शकतो, पण आज मी डीप फ्राय केल्या होत्या. आता ह्या काढल्या ना लगेच नाही का, थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या, म्हणजे त्या तुटत नाहीत, छान वडी पडते. असं काही बनवलं ना की मग थोडंसं शेजारी पाजारी मैत्रिणींना वगैरे द्यावं लागतं, त्यामुळे मी जास्त केल्या होत्या. आता थंडी आहे, थंडीमध्ये भाज्या स्वस्त होतात, तेव्हा असे काही पदार्थ नक्की बनवलेच जातात. आणि बघा किती छान झाल्यात, मी हे करून टिश्यू पेपरवरती ठेवल्या, खूप छान झाल्या होत्या. तुम्ही पण नक्की बनवा थंडीमध्ये. आणि त्यानंतर मग मी जेवायला घेतलं आणि ज्या उरलेल्या होत्या ना मी तशाच ठेवल्या फ्रीजमध्ये. नेक्स्ट डे मी या परत फ्राय करणार आहे. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते, उद्या पुन्हा भेटूया. Bye bye.